मंडळी, दसरा मेळावा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला फक्त सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर तो म्हणजे ताकदीचं प्रदर्शन, भावनांचं आंदोलन आणि आगामी राजकारणाचा नकाशा काढणारा दिवस असतो. आता दसरा मेळावा म्हटलं की मुंबईत ठाकरे आणि बीडमध्ये मुंडे असं समीकरण पूर्वापार आखलं गेलंय. पण यात मुंबईत शिंदे आणि बीडमध्ये जरांगे अशी दोन नावं ॲड झाली आणि राजकारणाची दिशाच बदलली. पण यंदा दसऱ्याला बीड जिल्ह्यात जे घडणार आहे ते फक्त बीड पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण राज्यातल्या सत्ता समीकरणांना हादरे देणार आहे. कारण याही वर्षी दसरा मेळावा घेणार असं Jarange Patil यांनी जाहीर करत तयारीला लागण्याचे आदेशही दिलेत. किंबहुना मराठा समाज आरक्षणाचा जी आर मंजूर झाल्यानंतर जरांगे हे दसरा मेळाव्यात बोलणार आहेत, तर दुसरीकडे ओबीसी नेता म्हणून Pankaja Munde जरांगेंबाबत काय भूमिका स्पष्ट करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याही पलीकडे जाऊन ओबीसी आणि मराठा समाजाचे बांधव आमने सामने येण्याची शक्यता देखील इथं भेडसावते. याच पार्श्वभूमीवर यंदाच्या दसरा मेळाव्याचे कसे पडसाद पडणार, जरांगे यांचा हा दसरा मेळावा घेण्यामागचा नेमका उद्देश काय, हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस बीड जिल्ह्याच्या राजकारणात नवा अध्याय लिहिणारा ठरणार आहे. भगवान भक्तिगडावर भाजप नेत्या Pankaja Munde यांचा पारंपरिक दसरा मेळावा आणि दुसरीकडे नारायणगडावर मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणानंतरचा पहिला दसरा मेळावा. एका बाजूला परंपरेची ताकद तर दुसऱ्या बाजूला नव्या चळवळीचं राजकीय सामर्थ्य, अशा दोन शक्तींची थेट टक्कर होणार हे निश्चित झालंय. Pankaja Munde यांचा दसरा मेळावा हा त्यांचा राजकीय, पारंपरिक आणि भावनिक श्वास आहे. मागच्या वेळी त्यांनी याच मंचावरून लोकसभेतील पराभवाचं विश्लेषण केलं होतं. या पराभवाच्या मागे जरांगे पाटलांचा मोठा वाटा होता हे पंकजांच्या कार्यकर्त्यांनाही ठाऊक आहे. कारण मराठा आरक्षण चळवळीमुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणावर भाजपपासून दुरावला, त्याचा थेट फटका पंकजांना बसला. बीडमध्ये पूर्णतः ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष चांगलाच पेटला आणि त्याची झळ पंकजा मुंडेंना बसली. मात्र आता समीकरण बदललंय. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका संपल्या आहेत. आता पुढच्या रांगेत जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका आहेत आणि याच ठिकाणी खरी कसोटी लागणार आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेतल्या आठ ते नऊ जागा ओबीसी आरक्षित आहेत आणि याच जागांवरून सगळा गोंधळ होणार आहे. कारण ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय ते सुद्धा आता या आरक्षित जागांवर दावा करणार आहेत. म्हणजेच ओबीसी गटातच आपापसात तणाव निर्माण होणार.
आता जरा विचार करा, जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा समाजातील मोठा भाग कुणबी प्रमाणपत्र मिळवून ओबीसी प्रवर्गात दाखल झालाय. त्यामुळे आधीच मर्यादित असलेल्या आरक्षित जागांवर दावेदारांची संख्या दुप्पट झाली आहे. म्हणजेच ओबीसी मध्येच अंतर्गत स्पर्धा उफाळून येणार आहे. या संघर्षाचा सर्वात मोठा राजकीय फटका कोणाला बसणार, तर तो थेट भाजपला आणि खास करून Pankaja Munde यांना. कारण बीड जिल्ह्यात त्यांचा प्रभाव असला तरी ओबीसीमध्ये होणारी विभागणी त्यांच्यासाठी डोकेदुखी बनू शकते. दुसरीकडे मनोज जरांगे आता केवळ आंदोलनकर्ते राहिलेले नाहीत, ते थेट किंगमेकर बनलेत. दसऱ्याच्या मेळाव्यात जरांगे किती गर्दी खेचतात, कोणता संदेश देतात आणि मराठा समाजाला कुठल्या दिशेने नेतात यावरच जिल्हा परिषद, पंचायत समित्या, अगदी महानगरपालिकांमध्येही कोण मजबूत राहणार हे ठरेल. तसंच त्यांनी इशारा देत म्हटलंय की जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही आमच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला, दूध मुंबईचं बंद करू, मग काय वाळू खाणार का? थोडक्यात मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला एकजूट होऊन आगामी दसरा मेळाव्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं असून सरकारला सावधही केलंय. त्यामुळे मनोज Jarange Patil यांची तीव्रता यातून दिसून येते. आता जरांगे ज्या नारायणगडावर सभा घेणार तिथल्या इतिहासाची गोष्ट काढली तर नारायणगड ही केवळ साधा डोंगर नाही, तीनशे वर्षांचा इतिहास, पेशव्यांच्या काळातली तटबंदी आणि धाकटी पंढरी म्हणून असलेलं धार्मिक महत्त्व यामुळे जरांगेंचा हा दसरा मेळावा केवळ आंदोलन नाही तर परंपरा आणि श्रद्धेशी जोडलेलं मोठं शक्ती प्रदर्शन ठरणार आहे. दुसरीकडे Pankaja Munde यांचा भगवान भक्तीगड ही त्यांची राजकीय जन्मभूमी मानली जाते. म्हणजे परंपरा विरुद्ध नवी चळवळ, श्रद्धा विरुद्ध सत्ता असं वेगळंच समीकरण निर्माण होतंय. बीडमध्ये एकीकडे भगवान भक्तीगडावर Pankaja Munde, कदाचित Dhananjay Munde सुद्धा सोबत आणि दुसरीकडे नारायणगडावर मनोज जरांगे. म्हणजे एका बाजूला सत्ता, दुसऱ्या बाजूला समाजाची ताकद. या दोन्ही ठिकाणाचे संदेश महाराष्ट्राच्या राजकारणाला थेट दिशा देणार आहेत. आता खरा प्रश्न असा आहे की Pankaja Munde यांचा दसरा मेळावा त्यांना राजकीय पुनरुज्जीवन देणार का, की जरांगेंचा मेळावा त्यांच्या अस्तित्वावर पुन्हा गदा आणणार? ओबीसी जागांवरील नव्या दावेदारांमुळे निर्माण होणारी अंतर्गत लढाई कोणाला संपवते आणि कोणाला राजकीय फायद्याचं शस्त्र बनते हे पाहणं सगळ्यांचं लक्ष वेधून घेणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ओबीसी नेत्या म्हणून Pankaja Munde त्या दिवशी थेट भूमिका घेणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.